वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने तहसील कार्यालयाजवळ ईव्हीएम विरोधात जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी यावेळी आपला सहभाग नोंदविला. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य तसेच पक्षनेते डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ईव्हीएम हटाव देश बचाव स्वाक्षरी अभियान ही मोहीम संपूर्ण महाराष्ट्रात तीन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने धामणगाव रेल्वे वंचित बहुजन आघाडीच्या तालुका शाखेच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली आहे. धामणगाव विधानसभा क्षेत्रातील सर्व जनतेला तालुका अध्यक्ष प्रशांत नाईक यांनी स्वाक्षरी मोहिमेला सहभागी होण्याचे आवाहन यावेळी केले आहे. यावेळी सुरेंद्र फुसाटे, किशोर राऊत, विकास हेंडवे, राजीव फुसाटे व वंचित बहुजन आघाडीचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
बहुजन वंचित आघाडीतर्फे जेवढं मतदान झालं आहे ते आम्हाला मिळालेलं नाही आहे. आम्हाला त्याचा खंत वाटत आहे. आम्ही त्या विचाराचाच आम्ही स्वाक्षरी अभियान अभियान राबवत आहोत.
Gajanan Phirke, the sting operation news, Dhamangaon railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.